बैलगाडी संघटना ठाणे रायगड पालघर यांच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम पाहायला मिळतोय. मागच्या 40 ते 50 वर्षापासून हा खेळ सुरू आहे. मात्र विशेष उत्सव आपल्याला पाहायला मिळत नव्हता आणि हा महोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. या महोत्सवाच्या माध्यमातून जरूर आपण आपल्या मातीचा खेळ खेळणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या महिला ज्या ठाणा रायगड मुंबईच्या रायगडच्या त्यांचा देखील सन्मान इकडे होतोय. मातीचा खेळ कुस्ती हे देखील तुम्हाला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. सांस्कृतिक कार्यक्रम देखील तुम्हाला पाहायला मिळतील. रक्तदान शिबिर आणि सगळ्यांना भोजनाची व्यवस्था, महाप्रसाद, सत्यनारायणची महापूजा. आजचा सोनेरी दिवस आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आजचा व्हिडिओ आपल्या चॅनलचा एक नवीन असा व्हिडिओ आहे की आज काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे आपल्या उसाटणे पाठीमध्ये, म्हणजेच आपला बैलगाडा महोत्सव. तर खूप सारे मान्यवर इथं उपस्थित राहणार आहे. त्याच्यामध्येच खूप सारी जी नामवंतिक बैलं आहेत ती सुद्धा असणार आहेत आणि चांगल्या चांगल्या प्रेक्षणीय शर्यतीसुद्धा असणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ बघायला विसरू नका आणि सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे मंडळातर्फे. त्याच्यानंतरच सर्वांना इथं तुम्ही एक प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉसुद्धा असणार आहे. एक काहीतरी नवीन करण्याचा आपल्या ठाणा रायगड पालघर या कमिटीने केलेलं आहे. विशेष आपले अध्यक्ष संदीपदादा माली, आकाशदादा राऊत, अविनाशदादा पवार हे सर्व काही एक चांगली काम करतात आणि त्या कामानुसार त्यांना एक चांगला एक लोकांचा सहयोगसुद्धा भेटतोय. तर तसंच आजचा हा कार्यक्रम असणार आहे, तर नक्की या.
नमस्कार.
दादा, आज सर्वात मोठा कार्यक्रम आपल्या मुंबईमध्ये बघायला भेटला, बैलगाडा महोत्सव. काय सांगाल याविषयी?
नक्कीच सांगायला खूप आनंद वाटतोय की हा महोत्सव एक फेस्टिवल जसा प्रत्येक ठिकाणी शहरामध्ये असतो त्या पद्धतीने हा महोत्सव बैलगाडा महोत्सव झाला. कारण या बैलगाडा महोत्सवमध्ये खूप असे कार्यक्रम राबवण्यात आले, जेणे पहिले महिलांसाठी हळदी कुंकू असेल, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पैलवानसाठी कुस्तीचा कार्यक्रम, शर्यती आणि खूप मान्यवर असे आले होते आपल्या घाटावरून, खूप मोठे मोठे मान्यवर आले होते आणि त्यांचा सत्कार समारंभ, तसेच आमदार खासदार वगैरे आपले मोठे मोठे व्यक्तिमत्व आपल्याकडे येऊन गेली आणि त्यांचा सन्मान सगळ्यांशी खूप खूप असा मोठा कार्यक्रम झाला.
दादा, कुठं ना कुठं आज भरपूर वर्षानंतर हा कार्यक्रम बघायला भेटला आपल्याला, काय सांगायला याविषयी?
नक्कीच, कारण का हे शर्यती क्षेत्रातलं एक मोठे सोनेरी दिवस आलेले दिसतात. कारण का मागील काळात जर बघितलं आम्ही कोरोना काळात तर सर्व शेतकरी बांधव गाडा मालक खूप नाराज झाले होते. परंतु या क्षेत्रातून आपण बघितलं तर या कोरोनाच्या काळानंतर सोडण्यात आहे या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा फल आज आपल्याला मिळाला आणि या आनंद उत्साहाने हा कार्यक्रम मोठा राबवण्यात आला आणि कमिटीने खूप मोठी मेहनत घेतली आणि निर्णय सुद्धा खूप मोठा चांगला घेतला की एक चांगले उद्देशाने श्री सत्यनारायणची महापूजा घातली आणि त्या महापूजेचा यश आम्हाला संपूर्ण कमिटीला आणि शक्र शौकीनांना यावं हे मी चरणी प्रार्थना करतो.
दादा, मी महिलांच्या पण बाहेर घेतल्या, खूप आनंदित होत्या महिला, काय सांगाल?
नक्कीच, कारण का महिलांसाठी मी प्रत्येक गावातून आम्ही कमिटीने सांगितलं की प्रत्येक छकडा मालकाने आपापल्या गावातील सर्व महिलांना आमंत्रित करा आणि प्रत्येक गाडा मालकाने महिलांना आमंत्रित केलं. जवळजवळ महिला सुद्धा आता जवळजवळ 3-4 हजार लोक महिला होत्या आणि या महिला पण आल्या होत्या. त्यांचाही उत्साह वाढवण्यासाठी त्यांनी कमिटीने खूप मोठा असा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आणि लकी ड्रॉ सुद्धा ठेवला. त्याच्यामध्ये असे कूलर, फ्रीज वगैरे काय टीव्ही वगैरे असे असेल किंवा एक बाईक स्कूटी म्हणून पण होती. या आनंदात सुद्धा सर्व येऊन खूप मोठा आनंद आहे. जेवणाची पण खूप मोठी व्यवस्था केली होती. म्हणजे या कार्यक्रमात कुठला स्वतःचा कार्यक्रम नसून जो सामाजिक कार्यक्रम आहे या उद्देशाने सगळ्या महिला येऊन आपल्या स्वतः काही ज्या ज्या काही करता आला ते ते करत राहिल्या.
आणि दादा, कुठं ना कुठं हा तुमच्या गावाच्या बाजूला झाला कार्यक्रम, काय सांगाल याविषयी?
नक्कीच उसाटणे गावातील एक मी मागे बाईटमध्ये पण सांगितलं, उसाटणे गावातील परिसरातील आमच्या आजूबाजूची गाव असतील या गावांचं कुठेतरी पुण्य असेल की आज मागील एक 15-20 दिवसापूर्वी सुद्धा एक राज्यस्तरीयवर एक सप्ताह झाला, तोही मोठा सप्ताह झाला या आपले उसाटण्यात आधीच. आणि हा पण एक महाराष्ट्रातील एक बैलगाडा मालक बैलगाडा एक उत्सव झाला, तो सुद्धा आमच्या या हद्दीत घेतलाय. मी एक खरंच एक आभारी आहे किंवा मी एक लकी आहे की आम्ही लकी आहे तिथली सर्व आजूबाजूची सर्व आपली परिसरातील लोक की या असाली मोठाली कार्यक्रम आमच्या या आजूबाजूच्या शेजारी राबवतात.
दादा, तुमचा पण खूप सारा सहयोग होता याच्यामध्ये.
नक्कीच कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळी आपले कमिटी अध्यक्ष संदीपभाई माली साहेब यांनी आणि कमिटीने जे जे काय प्रत्येकाच्या जी काय कामं लोटली होती, प्रत्येकाला जी कामं दिली होती ती कामं प्रत्येकाने पार पाडणं. माझं काम एकच होतं, फक्त स्टेजवर संपर्क करणं, आलेले पाहुण्यांचे पाहुणचार करणं, सत्कार समारंभ करणं, येणारे पाहुण्यांकडे लक्ष ठेवणं. कारण मी हँडिकॅप असल्यामुळे मला जास्ती मोठं काही काम दिलं नाही, परंतु ते मी माझं पार पाडण्याचा मी प्रयत्न केला.
मग आता असा कार्यक्रम आपल्याला मला तर नाही वाटत पुन्हा बघायला भेटेल, पण झाला तरी आपल्या मुंबईलाच होईल असं वाटतंय.
नक्कीच, कारण का या आता आपल्याला परंपरा लागली जवळजवळ. कारण का आता आम्ही बसलो तर एका बसले असताना आम्ही चर्चा करत असताना हा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे एक आपण सेंड ऑफ म्हणून पण केला जाईल किंवा आपण करतच राहणार आहे याच पद्धतीचा.
म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये असा कार्यक्रम आपल्याला नक्कीच बघायला भेटेल मुंबईमध्ये.
नक्कीच, हो, नक्कीच नक्कीच करूया.
बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष अविनाश दादा पवार. दादा, काय सांगाल आजच्या आयोजनाविषयी?
आजचा नियोजन म्हटलं तर भूत आणि भविष्य हा पिढोनपिढी छंद बैलगाडा संघटना अखिल भारतीय बैलगाडा हा क्षेत्रात एक बैलप्रेमी आणि शेतकरी काय छंद आहे आणि काय हौस आहे ही सर्व महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे.
आणि कुठं ना कुठं आपल्या जी संघटना होती, भरपूर दिवस एक चर्चा होती या आयोजनाची, कुठं ना कुठं आपला एक स्वप्न होता आज हा कार्यक्रम करायचा, तो आज स्वप्न पूर्ण होताना दिसला आपल्याला, काय सांगाल?
ज्यावेळी आपली केस चालू होती अखिल भारतीय बैलगाडा संघटनाची सुप्रीम कोर्टामध्ये, त्यावेळी आमचे घाटावरचे सर्व पदाधिकारी मुंबईचे जात होते. त्यावेळी निर्णय लागल्यानंतर आम्ही बोललो होतो का याची हे जो आपल्याला निकाल भेटलाय त्या निमित्ताने आपण एक पूजा उत्सव हा साजरा करू. आम्हाला वाटलं नव्हतं का एवढं जोरात आम्ही उत्सव साजरा करू. आज आमच्या या उत्सवला बैलगाडा महोत्सव हा भरवला आम्ही आणि इथे शर्यती देखील झाल्या, सांस्कृतिक कार्यक्रम झाले, कुस्तींचे झाले, लावणी झाली आणि प्रमुख अतिथी होते ते आमदार खासदार सर्व.
जे देशावरचे आले होते, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक या जिल्ह्यातनं लोक आली होती.
बरोबर आहे. आणि दादा, त्यावेळी पण आपल्या आमंत्रणाला एक इथे येऊन भेट सुद्धा दिलेली आहे, कारण कुठं ना कुठं आपलं एक मैत्री संबंध या माध्यमातून अजून एक वाढताना दिसतो आपल्याला. काय सांगाल याविषयी?
मैत्री म्हणजे हा मैत्रीचा नाता नाही, हा भाऊ भाऊंचा नाता झालेला आहे. जरी बैलप्रेमी हे सर्व म्हणजे माझ्या देशावरचे असतील, मुंबईचे असतील, रायगडचे, पालघरचे, तसेच आमचे समालोचक जे राहुल भाऊ आहेत, नेहमी पुकारत असतात का बाबा देशावरचे लोक हे मुंबईचे लोक हे असं काही नाहीये. त्यांना त्यावेळी जे साताऱ्याला गेले होते, बोरजरवाडी आणि सांगलीमध्ये एक अड्डा होता, तिथे आम्ही सर्व बहुसंख्येने मुंबईकर गेले होते. त्यावेळी एक वेगळ्या दिशेने गेलो होतो, पण त्यावेळी आमचं तिथे एक घट्ट भावाचा नाता होऊन रिटर्न आलो आम्ही.
म्हणजे कुठं ना कुठं आज भाऊ भावांची भेट झाली इथं.
हो नक्कीच, कारण ह्या क्षेत्रात बोलणं चालणं होत असतोय, परंतु मैदानातून बाहेर गेल्यावर आम्ही एक ताटात जेवतोय आणि एकत्र जेवण करतोय. कारण शर्ती हा एक ज्यावेळी ते जुगारबंदी खेळतात त्यावेळी कसे भाऊ भाऊ खेळतात, तसं हा शर्ती क्षेत्र मित्रामित्रांना आमची एक दोस्ती संबंधात शर्यती होत राहतात.
आता आपला एक 2 तारखेला मैदान येतोय, काय सांगाल त्या मैदानाविषयी? कारण तो पण आता पहिल्यांदाच होतो आपल्या मुंबईमध्ये.
नक्कीच, कारण का हा फेऱ्यांचा मैदान म्हणजे गटाचा मैदान साईराज पाटील यांनी जो भरवण्यात आलेला आहे किंवा तो भरवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हा गटाचा मैदान घाटावला मैदान आहे, आपल्याकडे मुंबईमध्ये पहिल्यांदाच होतोय आणि त्याला प्रत्येक गाडा मालकांनी सहकार्य करावा ही माझी विनंती आहे.
आणि दादा, आपलं नियोजन काय असेल तिथं?
हा माझा नियोजन म्हणजे मी रायफलला का रात्रीचा आलाय आपल्या रायफल इकडे, आणि रायफलचा पण नियोजन मी या आपल्या मुंबईमध्ये पहिलाच होतो म्हणून मी मुंबई घाटावरून उतरला आहे रायफल, आणि तिथं आपला 2 तारखेला रायफल आपला पळणार आहे.
दादा, कुठं ना कुठं आपले मुंबईचे जे छोटे मोठे ना आपण म्हणू शकत, पण कुठलं कुठलं गाड्या मालकांची एक इच्छा होती घाटावर जाऊ त्यांची बैल पलवावं 3 फेऱ्यामध्ये, आणि तो स्वप्न त्यांचा मुंबईमध्येच पुरा होतोय. तर मुंबईमध्ये तो मैदान झाल्यानंतर काय आपल्याला पुढे पण अशी मैदानं बघायला भेटतील का?
हो नक्कीच. आता आपल्या या मैदानावर आहे, हे मैदान कसा पार पडतो, गाडा मालक किती आपल्याला सहकार्य करतायत आणि जेणेकरून आपल्याला जर चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाला तर प्रत्येक वेळी जसा आज आपला कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडलाय, मग पुन्हा आपल्याला असा उत्साहाने कार्यक्रम ठेवायला कुठलीही हरकत नाही. कारण का कुठलाही कार्यक्रम पार पडणे हे महत्वाचं आहे. कारण कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण आली नाही, कुठल्याही प्रकारची बाधा झाली नाही, ऍक्सिडेंट झाला नाही, काही झालं नाही, त्याच्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला.
दादा, जाता आता या सर्व काही आयोजनाविषयी काय सांगाल?
नक्कीच इथं खूप खूप सणांचं सहकार्य आहे, जे समजा युट्यूबवर असतील किंवा आपले सहकारी मित्र असतील, आपले गाडा मालक असतील, गाडा प्रेमी असतील किंवा कमिटी असेल आणि खास करून ज्यांचं मी कौतुक करेन की ते आज 300-300, 400-400 किलोमीटरवरून आपल्याकडे आपल्याला एक पाहुणे म्हणून लाभले, ते म्हणजे घाटवल्या. मला सगळ्यांची काही नावं माहीत नाही, पण जे आपले कमिटीचे जेवढे पण मोठे मोठे वक्ते होते, गाडा मालकाचे कमिटीवर होते, ते सर्व इथे येऊन गेले आणि खूप आनंद वाटला की इथं आल्यानंतर आम्हालाही वाटलं की आमचे प्रेमाखातीर आम्ही दिलेले प्रेमाचं आमंत्रण, त्या प्रेमाखातीर त्या इथे आले आणि आम्हाला त्यांचा सन्मान करायला मिळाला. याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहोत की तुम्ही इथे आले.
दादा, तुम्हाला 2 तारखेच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि रायफल आपली तिथं असणार आहे.
नक्कीच असणार आहे.
चालेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर एक घंटी पण असते बाजूला, ती पण दाबा, कारण तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ एन्जॉय करू शकता. तर चला, आता मी अजून भरपूर काही शूट करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला भरपूर काही अपडेट येतील, व्हिडिओ भरपूर येतील माझे, तर नक्की सपोर्ट करा.